वरा स्पेशल थाळी, अनलिमिटेड मटन रसा. घ्या ना, घ्या, टेस्ट सांगा मला, टेस्ट सांगा कसे आहे ते.
एक नंबर, एकच नंबर.
तर दाजी आहे तिकडं, पूनम आहेत, रवी दादा काही इकडे अजून दिसले नाही आहेत. हे बघा,
या जेवायला डवरा जेवाय.
तर बघूया टेस्ट सांगा कशी आहे ते मला.
एक नंबर, एक
खाल्लंय का अगोदर? खावा आणि मग सांगा मला.
हम्म, एकच नंबर.
हे छान आहे पूनम ताई. हां, तर चला आता मी करते सुरुवात.
बराबर दफा दफा.
नमस्कार सर्वांना, मी Heena Shaikh आलेले आहे बारामतीला खरं तेच हॉटेल रविदादांच्या इथे हॉटेलला भेट देण्यासाठी. तर रविदादा तर काय नाही आहेत, पण रेश्माताई आहेत, काउंटरला बसलेले आहेत. रविदादा गेलेले आहेत बाहेर, येतो म्हटलेत. तर तोपर्यंत
येतील येतील ते पत्रकार आले, त्यांना भेटायला गेले, ते येतील.
हं, तर जेवण वगैरे झालेलं आहे. खरं तेच हॉटेल ढवारा मटण एक नंबर क्वालिटी आहे, खूपच छान. इथं दाजी आहेत. दाजी, कसं वाटलं जेवण?
हा, एक नंबर जेवण होतं.
यायला पाहिजे का?
हा हा, यायला पाहिजे, यायला पाहिजे.
यायला पाहिजे, हा यायला पाहिजे खरं तेच हॉटेल. तर चला आपण इथं हॉटेल तुम्हाला दाखवतो. एंट्री आहे इकडून, भरपूर मोठं असं हॉटेल आहे. तर हॉटेलचं नाव बघा, हॉटेल खरं तेच ढवारा मटण थाळी. तर आता संध्याकाळचे वाजलेलं आहे सात ते साडेसात. गर्दी आता कमी झालेली आहे. आम्हाला येऊन दोन तास झालेला आहे, तेव्हा गर्दी भरपूर होती. रविदादा होते, बोलणं वगैरे आमचं झालं. तर छान असे बॅनर वगैरे साईडला लावलेलं आहे खरं तेच हॉटेलचं. आता गर्दी थोडीशी कमी झालेली आहे, पण जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा गर्दी भरपूर होती. तर चला आपण बॅक साईडला जाऊया. म्हणजे इथं स्वच्छता किती आहे, काय आहे ते आपल्याला बघायला भेटेल. तर इथं टोटली बाजरीची भाकरी खायला भेटते, ढवारा स्पेशल. तर बघून घ्या, चुलीवरची भाकरी खूपच भारी वाटते. इथं सगळ्या महिला मंडळ आहेत, स्वच्छता वगैरे खूपच छान आहे आणि एक नंबर चुलीवरचं जेवण आहे. होय ना, मस्त आहे ना, किचन भारी आहे. तर हे बघा,
पलीकडून जायचं ना इकडं, पलीकडून यायचं ना.
हा हा नाही, स्वच्छते बद्दल जर सांगितलं ना तर एक नंबरच आहे बरं का. मावशी सुट्टी झाली काय? आताच आलाय का? हा, म्हणजे सकाळी वेगळ्या लेडीज आणि संध्याकाळी वेगळ्या का? हा, ओके, छान, मस्तच बरं का. खूप छान स्वच्छता आहे बरं का, भारी आहे. चुलीवरती म्हणजे किचन एक नंबर आहे. सगळे इथलेच आहेत का बारामतीचे? खूप छान आहेत बरं का ह्या सगळ्या मावश्या. अ सगळे हाय करा, हाय. <laughs> सगळेजण हाय का?
कुठला चॅनल तुमचं?
माझं Heena Shaikh, Heena Shaikh कराडकर. तुमचं पण आहे का?
नाही.
नाही ना? तुम्ही स्टाफ आहे का?
हा.
हा, हे बघा स्टाफ आहे. तुम्हाला किचन तर दाखवलेच आहे. तर खूपच छान बरं का. इथं जी स्वच्छता स्वच्छता जर बघायला गेलं ना तर एक नंबर स्वच्छता आहे बरं का. तर खरं तेच हॉटेलला नक्की एकदा व्हिजिट करा आणि भेट द्या. तर मला देखील इथं आल्यानंतर इतकं छान वाटलं ना, जेवण तर काय एकदम तडकाच असं, खूपच भारी जेवण. आचारी कुठे आहे हो? आचारी कुठे आहे? आचारी आचारी कुठे? चला आता मी आचारीकडे तुम्हाला नेते. नाही नाही आहे आपल्याला सवय बरं का चिखलातून जायची. आचारी कुठे आहे? आचारी झणझणीत जेवण बनवत. हे बघा खरं तेच हॉटेलचे आचारी बरं का, जेवण एक नंबर दादा, खूपच भारी जेवण बनवलेलं आहे तुम्ही. दूर तेवढा जास्त झालेलं आहे. तर मनापासून तुम्हाला thank you बरं का, मला जेवण खूप आवडलं. म्हणजे कुठल्याच हॉटेलला असं जेवण मी आजपर्यंत केलं नाही खरंच बरं का. ते एक घास खाल्ला मी, अरे रे रे म्हटलं हे चव तर म्हटलं खेडेगावात पहिलं पूर्वी खायला भेटत होतं, ते आज पहिल्यांदा इथं मी खाल्लेलं आहे, शपथ मनापासून सांगते. तिकडं आहेत दीपक भाऊ, काय राव तुम्ही, त्यांना व्हिडिओ मध्ये यायचं नाही.
काय म्हणता?
काय एवढ्या लांबून आले, बोलेच नाही काय नाही.
बरं जेवण केलं, कसं काय जेवण आहे?
जेवण एक नंबरच, क्वालिटीचं काही नादच खुळा,
क्वालिटी खायला यायला लागतंय का नाही?
खायला यायलाच लागते. खरं तेच हॉटेल बारामती. पूर्ण ऍड्रेस सांगा की.
बारामतीत airport, M I D C airport road, hotel सनलाईनच्या बॅक साईड, प्याजो कंपनीच्या समोर.
हम्म एक नंबर जेवण आहे, छानच.
क्वालिटीचं खायचं असेल तर खरं तेच हॉटेल बारामती, विषय टॉपचा बारामती.
खरं तेच हॉटेल बरोबर आहे. आणि इतर हॉटेलची तुम्हाला किचन मधली माहिती सांगू का? किचन मध्ये जर बघायला गेलं ना तर स्वच्छता नसते.
आपल्याकडं
हा तर इथे बघा तुम्हाला म्हणजे स्वच्छता किती छान बघायला भेटते. तर ह्या सगळ्या मावशा आहेत, खूप छान पद्धतीनं इथं कटिंग चालले, कांदा आणि लिंबू हे बघून घ्या, छानच बरं का, एक नंबर मावशी.
बरोबर.
तर दीपक भाऊ कट
ताय आमच्या हॉटेलला ताईंनी कोल्हापूरवरून भे येऊन भेट दिली.
विसरला, खोट खोट बोलायचं नाही, मी कराडवरून आहे.
हा, कराडून कोल्हापूर
सूट झालं का डायलॉग?
झालं झालं झालं. खोट नाही, खरं तेच बोलायचं. तर खरं तेच सांगतो, कराडवरून येऊन भेट दिली.
खरं तेच, खरं तेच बोलायचं आणि खरं तेच हॉटेलमध्ये खरं तेच बोललं पाहिजे. मी आहे कराडवरून आणि हे दीपक एळ येळजाळे भाऊ आहेत बारामतीमधून.
सगळं इथं खरं तेच.
हे रविदादाचे मित्र म्हणजे पार्टनरशिप आहेत बहुतेक असं वाटतंय मला.
हा हा
हा हा तर अं, छान झाले, मस्तच.
या एकदा कोण कराडकर ताय आल्या, तुम्ही बी या.
हो हो या नक्की. इकडं जर तुम्ही आला बारामती साईडला किंवा पुण्यामध्ये तर खरं तेच हॉटेलला नक्की एकदा विजिट करा, भेट द्या. एक नंबर जेवण आहे. Thank you. रवी दादा बाहेर गेले होते तर आता आल्यात.
ते जोडीदार आलत, ते काय जेवत नव्हतं, पण त्यांना म्हणलं आता त्यांना भेटायचं होतं. असं ते काय म्हणता, ताईंना थांबावं लागलं पंधरा वीस मिनिटं माझ्यासाठी मोकार.
काय नाही, जेवण एक नंबर,
जेवण केलं का?
जेवण एकच नंबर बर का.
आव गरम रशी
अख्ख्या बारामतीमध्ये कुठं भेटणार नाही तसं फक्त इथंच बरं का. खरं तेच चॅनल आपलं, खरं तेच हॉटेल.
हॉटेल हॉटेल खरं तेच.
हा,
खटाखट टाकाटक म्हण,
जेवण एक नंबर, खटा
हा
खटाखट टाकाटक
खटाखट आणि टकाटक.
हिना ताई आल्या, खूप छान वाटलं मित्रांनो एकदम.
तुम्ही जागेवर नाही तर काय करायचं? आम्ही
काय झालं, ही फोन करतय ती फोन करतय, काय सांगायचं तुम्हाला,
आम्ही इकडं वाट बघत
पळापळी.
प्रत्येकाला वेळ द्यावा लागतो.
बसलोय.
पाच मिनिटं सुद्धा लय महत्वाचं, प्रत्येकाला वेळ द्यावा लागतो.
पाच मिनिट नाही नाही बरोबर.
आ- आले आले आधी तिथं बसायच्या आधी प्रत्येकाला विचारून गेलं, नाही तर म्हणणार लोक असंच.
व्यवसाय
बरं काय म्हणणार आहे पब्लिकला, काय म्हणणार आहे कराडच्या?
यावं लागतंय कराडकरांना.
या अं, बारामतीला काही कामानिमित्ताने आला तर अं, या हॉटेल खरं तेच आपला पत्ता आहे.
उठा, उठून बोला. हा
Baramati M I D C Piaggio company, Piaggio कंपनीच्या शेजारी सनलँड हॉटेल आहे, एम I D C पानवाला.
हा, खरं तेच hotel.
त्याच्याच एम I D C पानवाल्याच्या अं, पाठीमागं सनलँड हॉटेल, तिथं शेजारी त्याच्या पाठीमागं आहे हॉटेल खटाखट टाकाटक मध्ये.
ओके, खरं तेच.
नमस्ते. आता झाली सुरुवात, आता सात वाजल्या, आता आठ पर्यंत ही काय पॅक, मग नुसता धुमकळ येतो.
धुमाकूळच.
अकरा वाजेपर्यंत धुमाकूळ का बारा बारा
हा
तर आता आम्ही निघालेलो आहेत. आ- आलेत रवी दादा, भेट वगैरे झाली, जेवण वगैरे झालं.
पूनमताई बी आल्या,
हम्म हे काय पूनम ताई
चार वाजता आल्यात, गाडी घेतली त्यांनी खास गाडी कुठे आहे?
गाडी
गाडी घेतली.
येडा आणून दिलं नाही तुम्ही आम्हाला. रेशमाताई म्हणले ना तसं नसतंय.
राहून द्या. हा. मित्रांनो, होय राव.
पांढरी गाडी.
फर्स्ट इकडचे इकडं तोंड करून.
मीटिंग करते.
संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि अं, गर्दी बघा, गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे.
रविदादाच्या हॉटेलला गर्दी बघा,
ढवरा मटन थाळी
एक नंबर क्वालिटी, अशी गर्दी
क्वालिटी एकच नंबर आहे म्हणून गर्दी आहे.
आणि अजून गर्दी केली होती.
तो का रवी दादा आहे का? या या या.
या या म्हणताय नुसतं तिथं बसताय.
काय राव,
ऐका ना.
हम्म.
एवढी गर्दी असून सुद्धा रवी दादा
हे आपल्याकडे ते
हो.
आम्हाला सोडवायला आले तिथपर्यंत.
हॉटेल असं
नाव काय?
तुम्ही पण या. केडगाव वरून जर कोणी माझे व्हिडिओ बघत असेल किंवा कोण माझं फॅन फॉलोइंग असेल, त्यांनी रविदादाच्या हॉटेलला एकदा नक्की भेट द्यायची, एकदा नक्की यायचंय, मराठी माणसाला सपोर्ट करायचंय.
नक्की भेट द्या.
हाय, शंभर टक्के, काय अडचण नाही. आणि चाललंय चांगलं. होय, तुम्ही बघताय.
एकदम जे बोलते ना तशीच गर्दी, माणसाला बोलायला सुद्धा वेळ नाही, तरी आमच्यासाठी एवढा अमूल्य वेळ खर्च करा.
नाही. तुम्हाला अं, दाजींना ताईला त्यांनी गाडी घेतली मित्रांनो, आणि हिना ताईला बी घेऊन आले ते एकदम मस्त मध्ये खटाखट मस्त गाडी घेतली.
शी, या बोका दरबारी आम्हालाच घेऊन यावं लागतं.
कांदा पाण्याला माल टाकला मागं, मधलं सीट काढलं की सगळं.
हा हा मग काय मटकी फिटकी लसूण म- मसाला सगळं.
पकडा जरा.
सगळं आपलं.
हे पकडा हातात, बोला बोला त्याच्यामध्ये.
बर बर थांबा घ्यायचं.
हा
हा सगळं मस्त दाजीनी गाडी घेतली.
हो.
हेना ताई बी आल्या ते मित्रांनो. इकडे पूनम ताई आमचा व्हिडिओ काढतात.
दाजी काय गाडी घेतली, भारी वाटलं.
आणि आपलं हॉटेल बारामतीत हाय बरं. होय, तुम्ही बघितलं ना, मी व्हिडिओ मध्ये बोलतो तसं नाही.
हा एक नंबर आहे, एक नंबर आहे हॉटेल.
तस म्हणजे त्याच्यापेक्षा खूप छान असं आहे.
हा
लय गर्दी,
हा.
स्टाफ बी आहे का नाही कडे भरपूर.
गर्दी म्हणजे प्रचंड, क्वालिटी पण
स्टाफ भरपूर
मी म्हणजे
एक नंबर आहे.
आहे.
प्रयत्न चाललाय माझा, व्यवस्थित होता होईल जाऊन.
हा, नाही नाही, थोडस मनुष्यबळ कमी पडते, धावपळ होती.
खूप छान हॉटेल चाललेलं आहे आणि भारी आहे. म्हणजे क्वालिटी खूप छान आहे.
हा हाय ना.
पहिल्यांदा तिथं जाऊन म्हटलं इथलं आचार्य कोण आहे भाजी बनवलं ते पहिलं दाखवा. <laughs> दीपक भाऊ म्हटले या इकडे या.
<laughs> असू द्या, चालतंय.
नाही खूपच चाललंय.
आता निघाले तिथे. ओके बाय.
हा, काळजी घ्या.
हा ओके.